नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
भगवंताच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी भक्त मंदिरात येतात. त्यांच्या श्रद्धेने ते दानपेटीत भरभरून दक्षिणा टाकतात. मात्र कपालेश्वर मंदिरात घडलेल्या घटनांनी या श्रद्धेचा गैरफायदा घेतला जात असल्याचं स्पष्ट झालंय. दानपेटीतील पैशांवर डल्ला मारला जातोय आणि यामध्ये खुद्द मंदिरातील गुरवच सामील असल्याचा धक्कादायक प्रकार आता समोर आलाय. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दानपेटीवर थाळी ठेवून दानाची चोरी करताना स्पष्ट दिसते. इतकंच नव्हे तर संस्थान कर्मचाऱ्यांना धमकावून त्यांचे काम रोखण्याचा प्रयत्नही या ठिकाणी केला जातोय. पुढील प्रकारात भाविकाने टाकलेले दान पेटीतून काढून स्वतःच्या ताब्यातही घेतले जाते. याहूनही पुढे जात भाविकांना थेट दानपेटीत पैसे टाकण्यापासून रोखले जाऊन त्यांना पैसे पाटीत टाकायला भाग पाडले जाते. म्हणजेच कायद्याचे संरक्षण मिळत असल्याचा गैरफायदा घेत या गुरवांनी देवाच्या घरातच चोरीचा बाजार मांडलाय. श्रद्धेचा असा अपमान हा केवळ भाविकांसाठीच नाही तर संपूर्ण समाजासाठी धक्कादायक आहे. कपालेश्वर मंदिरातील संपूर्ण गुरव परिवार न्यायालयाच्या आदेशाचा सर्रास अवमान करत आहेत. धर्मादाय आयुक्त आणि पोलीस प्रशासनाने याची तात्काळ दखल घेत कठोर कारवाई करावी अशी मागणी आता भाविकांकडून केली जाते. जर हे लोक देवालाही घाबरत नसतील तर यांना आता भीती.